हाय, हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth and welcome back to my channel. आज आहे हळदी कुंकू. माझ्या सोसायटीमधल्या काही मैत्रिणी आहेत. सो आम्ही तिघी चौघींनी ठरवून एकच दिवशी हळदी कुंकू ठेवायचं असं ठरवलं होतं. आणि आमच्या सोसायटीमध्ये खूप छान असं मंदिर आहे देवीचं. म्हटलं मंदिरामध्येच ठेवूया आणि खूप छान आहे, बॅकग्राऊंड वगैरे खूप छान आहे. सो त्यामुळे मग आम्ही तयारीला लागलो. सगळेजण खूप छान छान तयार होऊन आले होते, मस्तपैकी साड्या वगैरे वेअर करून आले होते आणि मी पण खूप छान तयार झाले. आणि मग आम्ही सुरुवात केली होती. बायका वगैरे हळूहळू यायला सुरुवात झाली होती. सो म्हटलं आता ते bornhan करायचं होतं बाळाचं. सो त्या बाळाची तयारी वगैरे सगळं इकडे केली होती. त्यांनी सगळं सामान आणलेलं होतं, पण आम्ही पण त्यांना थोडीफार मदत करत होतो. हळदी कुंकू आणि bornhan दोन्ही होतं, त्यामुळे भरपूर बायका आल्या होत्या आणि त्या सर्वांना थंड वगैरे देणं, त्यांचं नाश्ता वगैरे सगळं चालू होतं. आणि त्यानंतर मग लगेच त्या बाळाला, गौरेशला, त्याचं नाव गौरेश आहे, त्याला तयार करायला घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याला ओवाळून वगैरे घेतलं सगळ्यांनी मिळून एकेकांनी. आणि त्यानंतर बाकी सगळं आवरून घेतलं. bornhan वगैरे सगळं झालं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही म्हटलं एवढा छान लुक झालेला आहे सगळ्यांचा, तर अंधार होण्याच्या आधीच मस्त फोटो वगैरे काढून घेऊया. आणि मग आम्ही खूप छान छान फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले. संध्याकाळ झाली होती आणि देवीच्या आरतीची वेळ झाली होती, त्यामुळे मग आम्ही आरती वगैरे सगळं आवरून घेतलं, देवीची आरती केली आणि नंतर देवीला नमस्कार केला. आणि मग बायका वगैरे जमल्या होत्या, मग बायकांना हळदी कुंकू वाण द्यायला आम्ही सुरुवात केली. भरपूर बाया जमल्या होत्या. मग मला शूट पण करता जमलं नाही, कारण सगळ्यांना वाण वगैरे द्यायचं होतं. सो मला वेळ भेटला नाही शूट करायला. मग एंडिंगला ज्या ज्या बाया उरल्या होत्या त्यांचे मी थोडं थोडं शूट घेतलं आहे. आणि उखाणे वगैरे घेतानाचे सुद्धा व्हिडिओज मी काढायचे विसरले. ॲक्च्युली मला खरं तर वेळच भेटला नाही, कारण भरपूर बाया जमल्या होत्या आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये मोबाईल घेऊन फिरणं, व्हिडिओ काढणं खरंच जमलं नाही मला. सो मी ते टाकलं नाही आहे. आणि बाकी सगळं तुम्ही पाहू शकता. सगळ्यांचं हळदी कुंकू झालेलं होतं, वाण देऊन झालेलं होतं. मग आम्ही सगळ्यांनी मिळून छान रील्स काढल्या आणि ही जी रील्स आम्ही काढली आहे ती मी शॉर्ट्समध्ये अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्कीच जाऊन पहा. आणि व्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.